नमस्कार, हवामान अंदाजे यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्याचं शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. तसेच इकडे सांगलीच्या तुरळक भागात पाऊस देखील झालेला आहे, काही भाग सुटलेले आहेत. तसेच बीड जिल्ह्यात देखील माजलगावच्या आसपास पावसाने जोरदार हजेरी आज लावलेली होती. वातावरण पुन्हा एकदा आता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. रात्री चांगला जोर धरणार आहे. उशिरापर्यंत दुपारनंतर चांगली पोषक स्थिती देखील होतीच. आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत कशा प्रकारे वातावरण सक्रियता दाखवेल. त्यातली त्यात आता त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर इंदापूर, कुर्डवाडी, परंडा, बार्शी, वैराग या भागात मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होईल. पुढील काही तासातच चांगला पाऊस या भागात पाहायला मिळेल. परंतु शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या, हा पाऊस सार्वत्रिक नाहीये, तरी बरेच भाग घेणार आहे. साठ ते सत्तर टक्के भाग हा पाऊस घेऊन टाकेल. मोहोळ, सोलापूर, इचगाव, पंढरपूर, सांगोलाचा भाग असेल या ठिकाणी इंदापूर, सानक, जत, अफजलपूर पर्यंत, विजयपूर पर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. सांगली, कोल्हापूरच्या भागात थोडीशी उघडीप आपल्याला रात्री पाहायला मिळू शकते. सातारा, पुणेकडे देखील अशी स्थिती आहे. एखाद्या ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र आता चांगली तीव्रता पावसाची पाहायला मिळणार आहे. लातूर, बिदरचा भाग असेल या उदगीरचा भाग असेल या ठिकाणी लवकरच पावसाची व्याप्ती वाढेल. देगलूर, निजामाबादकडे लवकरच ढगांची आगेकूच राहील. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तालुक्याचं नाव कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या व जिल्ह्याचे नाव कळवू शकता. अपडेट नक्की देऊ. पैठण, माजलगाव, परळीचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, साक्री, आवाचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो असा अंदाज सध्या स्थितीला आहे. परळी, परभणी, जिंतूर, हिंगोली, लोणार, वाशिम, चिखली, सिल्लोड, मालेगावच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. धुळे, नंदुरबार, नाशिकचा भाग असेल, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया असेल या जिल्ह्यात आपल्याला थोडीशी उघडीपच पाहायला मिळेल. जास्त जोर काय सध्या स्थितीला पाहायला मिळणार नाहीये. विदर्भातील पूर्ण जिल्ह्यात थोडासा पाऊस थोडासा उघडेल, जास्त काय नाहीये, परंतु तुरळक भागात मध्यम ते मुसळधार देखील पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.